नमस्कार मित्रांनो, तर दिवाळीची चाहूल लागली आहे. तर इकडे यू केमध्ये देखील वातावरणामधील तो बदल जाणवतो. जसं आपल्याकडे शरद ऋतूमध्ये पानगळती वगैरे होते तशा प्रकारचा अनुभव आणि वृक्षवल्ली वेगवेगळ्या रंगांनी बहरतात, हे सर्व मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. चला तर मग बघूया एक एक गोष्ट कशा प्रकारे यू केमध्ये पानगळती आहे आणि वृक्षांनी पिवळे, लाल, तपकिरी रंग, बहारदार रंग पांघरलेले आहेत. हीच खरी दिवाळीची चाहूल आणि हीच खरी दिवाळीची रंगबिरंगी जो आनंद असतो, कृत्रिम दिव्यांनी नसून निसर्गाने केलेल्या रंगबिरंगी उधळणीमध्ये न्हावून निघण्याचा जो आनंद आहे तोच खरा. चला दाखवतो तुम्हाला. आता हे समोरचं झाड दिसतंय, किती सुंदर पिवळं आणि खाली मस्त पानगळती झालेली आहे. बघू शकता निसर्ग. आता ह्याला इथे ह्या झाडाचं इथे एक आपण त्याला कोळी म्हणू शकतो, पान लटकलेलं आहे. तर ही निसर्गाची उधळण बघा, किती सुंदर लाल झाडी. आणि हे येथील रोडने चालतानाचा हा अनुभव आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यात आपण जेव्हा वावरतो, बागडतो, तो जो आनंद आहे तोच खरा जीवनाचा आनंद मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे फुटपाथ इथे पाहायला मिळतात आणि मला माहीत नाही हे कसलं झाड आहे, पण त्याच्या झाडावरची जी फळं आहे बघा कशा प्रकारे ऋतुचक्रातील बदल आणि निसर्गाचं संतुलन, त्याचंच हा उत्तर म्हणायला काही हरकत नाही. सर्व झाडाला सुंदर अशा प्रकारची फळं लागलेली आहेत. माहीत नाही कोणती फळं आहेत मित्रांनो. अशीच वेगवेगळी झाडांची रूपं मी तुम्हाला दाखवतोय आणि सर्व तुम्ही तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, तर अशा प्रकारचं तिकडे एक पिवळंसं झाड दिसतंय तुम्हाला. म्हणजे ऋतुचक्रातील बदल कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतो हे तुम्हाला मला दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. शरद ऋतू लागला, दिवाळीची चाहूल लागते, वातावरणामध्ये गारवा निर्माण होतो, तशाच प्रकारचं वातावरणात गारवा निर्माण झाला आहे आणि अवघ्या आठवड्याभरावर दिवाळी येऊन पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, हे समोर झाड दिसतंय, सर्व काही पाने गळाली आहेत, पण त्याची फळं जर बघितली ना, सुंदर अशी बहारदार फळं त्याला आली आहेत. बघा दिसतंय, माहीत नाही ही कोणती फळं आहेत. बघू शकता, सुंदर फळांनी हे बहरलेला हा वृक्ष, फार रंगबिरंगी सर्व इकडं हिरवगार वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. तर इकडे बघू शकतो आपण, इथे हे लाल रंगाची ही फुले, वाव सुंदर.
पूर्णतः माहीत नाही हे काय आहे, पण पूर्ण त्या फळांनी हे झाड पूर्ण भरले आहे आणि त्यांच्या घरावर देखील वेल चढवलेली आहे. अतिशय सुंदर दृश्य, नयनरम्य दृश्य आपल्याला पाहायला मिळते. तर पुढे गेल्यानंतर हे पिवळ्या झाडाची जी पानं गळाली आहेत, बघा कशी पानगळती झाली, मस्त पिवळसर झालर झाडांनी पांघरलेली आहे. येतोय पाण्याचा आवाज. हा जो किलबिल आवाज, त्यातून मनाला लागणारा जो आनंद आहे, खरंच मित्रांनो शहरातील गोंगाटापासून दूर. आता हे झाड बघा, आता पानं ही चॉकलेटी झाली आहेत आणि फळं ही ऑरेंज कलरची आहेत. आहे की नाही एक वेगळा आनंद याच्यामध्ये? हां, कसं आहे निसर्ग, कशी उधळण, निस्वार्थ उधळण निसर्गाने केलेली आहे. पण याचाच आपण विकासाच्या नावाने कसा बिमोड करतो हे आपल्याला सर्वांनाच ठाऊक आहे मित्रांनो. बघा कशा प्रकारे हे झाडांचं असे खाली झुकलेले आहेत फांद्या, कारण आता हळूहळू वातावरणात गारवा तयार होणार, पाऊस वगैरे यानंतर झाडांवरून पाणी गळून जावं यामुळे ते अशी झुकलेली आहेत. तर हे झाड बघा आता. चला पुढे अजून गोष्टी बघूयात. इकडे देखील भरपूर झाडे तुम्हाला दिसत आहेत, वेगवेगळ्या रंगाची झालर त्यांना पांघरलेली आपल्याला दिसते मित्रांनो. तर अशा प्रकारे तर सुंदर हा परिसर. आणि बघूया लोकांनी घरासमोर देखील आता शरद ऋतू लागल्यामुळे पानगळती वगैरे चालू होते, त्याच्यामुळे फुलं देखील आता एवढे दिसणार नाही आपल्याला, पण तरी देखील काही झाडांना फुलं आहेत, ते मी दाखवतो तुम्हाला. पण खरी जी मजा आहे ती मोठ्या झाडांची जी पानांचा कलर बदलतो तो पाहण्यामध्ये ती खरी मजा आहे. तर मित्रांनो हे झाड बघा, बघितलं कसली पानं आहेत. आता पानांचा कलर बदलतोय, जवळून देखील दाखवतो मी. तर बघू शकता ही अशी पानं आपण बऱ्याच ठिकाणी बघितली असेल, कसा रंग बदलतायत ही पानं. सुंदर मनमोहक आनंद देणारी ही पानं. आता काही हिरवी आहेत, पिवळी, नंतर ती रंग बदलणार आणि तपकिरी रंगाची, चॉकलेटी रंगाची होणार आणि नंतर गळून पडणार, खाली गळाली आहेत. हे बघा, त्यातलंच एखादं पान मी तुम्हाला दाखवतो.
कसं आहे पान, झाडाच्या पानाकडे बघितलं तरी फुलासारख्या सुंदर वाटतंय. हे बघा, आता हे जे पिवळी झाडं आहेत ना, बघा कसला सुंदर पिवळा कलर पांघरला आहे त्यांनी. ह्याची पानं बघूया, एकदम गडद पिवळा कलर. काही दिवसांपूर्वी हिरवी आणि आता झाली पिवळी. हे बघा, खरंच निसर्ग जे देतो ते माणसाला भरभरून देतो आणि नि-, माणूस या निसर्गाकडून सर्व काही ओरमाडून घेतो. चौक आहे ती त्रिफुली म्हणू शकतो आपण. जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्या बास्केट होत्या त्या काउन्सिलने ज्या बास्केट लावल्या होत्या त्यांची फुलं आता कोमेजली आहेत. गारवा सुरू झाला आहे वातावरणामध्ये, उन्हाळा संपला आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला आता पुढचं मी दाखवतो मित्रांनो. तर मी आता आज अथांगला न्यायला आलेलो आहे आणि तेवढंच म्हटलं एक व्हिडिओ काढावा, आपल्याला दाखवावा निसर्गाची उधळण कशा प्रकारे होत आहे. रंगबिरंगी कलर, पानांचे कलर बदलत आहेत. हा जो रोड आहे ह्या रोडवरची झाडं आहे ना, बघा कशी पिवळं, हिरवी आणि पिवळी दिसत आहेत. बघायला सुद्धा एकदम सुंदर असं वाटतंय. आणि हळूहळू खाली बघा पिवळी पानं पडलेत. हे बघा इथं देखील पिवळे पानं आहेत. नंतर हे सर्व काउन्सिल एकदा सर्व पानगळती झाली की सगळे पाणी वेचले नंतर. पण निसर्गाने जी उधळण केली आहे झाडांची, रस्त्याच्या दुतर्फा जी झाडं आहेत, बघायला देखील एक आनंद वाटतो मित्रांनो. आणि त्यांचं जतन करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, निश्चितच आजची ही दिवाळीमध्ये आपण वेगवेगळ्या रंगबिरंगी दिव्यांनी न्हावून निघतो, तशाच प्रकारे हे शहर जे आहे, निसर्ग आहे, निसर्गाने या परिसराला एक वेगवेगळ्या रंगांची उधळण केली आणि ते सर्व रंग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, इथेच थांबतो आणि आमचे सर्व व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.